Ratna Marathi मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपल्या सोबत आहेत एनर्जीचा खूप मोठा स्रोत <laughs> नम्रता ताई, नम्रता संभेराव. अं, महाराष्ट्राची हास्यजत्रा तिसरा सीझन येतोय आणि तो पहिल्या सीझन पासून या प्रवासासोबत आहेस. काय वाटतंय, काय भावना आहेत आणि या संपूर्ण प्रवासातली तुझ्या लक्षात राहिली एखादी छान आठवण?
बघ, सात वर्ष, सहा वर्ष झाली आता आठशे एपिसोड. एक अनुभव असा नाहीये, माझ्या पाठीशी खूप अनुभव आहेत. हास्य जत्रेने खूप गोष्टी दिल्यात. तिसरा सीझन येऊ घातलाय, आठशे एपिसोड पार केलेत, आता हजार हजार लवकरच आम्ही गाठू. तर खूप अनुभव आहेत. महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या सीझन बरोबरच रुद्राज सुद्धा सहा वर्षाचा झालाय. म्हणजे या सीझन मध्येच मी प्रेग्नेंट होते आणि ह्या, या सीझन मध्येच मी यांच्यासोबत काम पण केलं आणि प्रेक्षकांचं प्रेम पण मिळालं आणि खूप जास्त आठवणी जोडल्या गेल्यात या हास्य जत्रेशी. हास्य जत्रा हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण अनेक कॅरेक्टर्स करायला मिळाली वेगवेगळी, खूप प्रेम मिळालं प्रेक्षकांचं, कौतुक मिळालं, सिनेमे मिळाले, सगळीकडेच कौतुक सोहळा चाललाय आणि देवाच्या कृपेने खूप छान आयुष्य चाललंय. कारण मला असं वाटतं जेव्हा आपण खुश असतो, आपण कोणाला तरी काय म्हणत हसवत असतो, तेव्हा त्यांच्याकडनं आपल्याला ब्लेसिंग्स मिळत असतात. त्यांचं मनोरंजन करत असताना त्यांच्या त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळत असतात आणि त्याच्यामुळे आमचं आयुष्य सुखकर झालंय. त्यामुळे माझं तरी आयुष्य खूप सुखकर झालंय आणि याच्यामध्ये खूप मोठा वाटा प्रेक्षकांचा आहे. त्यामुळे हा अख्खा हास्य जत्रा हाच एक अख्खा मोठा अनुभव आहे माझ्या उराशी मी वाढत.
क्या बात आहे. आणि ही खूप छान गोष्ट सांगितलीस की तुझा मुलगा आणि हास्य जत्रा हे जे एकत्र वाढणं आहे, हा ते खूप प्रेशियस असेल तुझ्यासाठी दोन्ही गोष्टी.
वाढलेले आहेत.
तू जसं म्हणालीस की त्या निमित्ताने तुला काही सिनेमे आणि मग तुझी पुढची कामं ही जशी सुरू झाली, तर ती कामं आणि हास्य जत्रा हे कसं सांभाळतेस आणि घरातलं आणि सगळं मुलाचं, ही तारेवरची कसरत कशी एकत्र आणि एकसंध तुझ्या आयुष्यात आहे?
बापरे, खरंच खूप मोठी तारेवरची कसरत आहे माझ्या आयुष्यात. कारण एकीकडे संसार आहे, मूल आहे छोटस पदरात माझ्या लेकरू माझं पाच वर्षाचं बाळ, एकीकडे एक मोठा गाजलेला हास्य जत्रा कार्यक्रम, महाराष्ट्राची हास्य जत्रा जो जगभर पोहोचलेला आहे, त्याचे परदेश दौरे लागतात, महाराष्ट्रात दौरे लागतात, हास्य जत्रेचं शूटिंग असतं, नवीनच नाटक करते, नाटकाचे प्रयोग सुरू झाले, सिनेमाचं शूटिंग आहे. तर खरंच माझ्यासाठी तारेवरची कसरत आहे. पण मला असं वाटतं माझं एक छान कुटुंब आहे माझ्यासोबत, तर त्या कुटुंबामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतात. त्यांच्यामुळे मी इतकी अं, काय म्हणूयात, अशी उन्हाळ <laughs> उन्हाडक्या करत फिरते, उन्हाडक्या नाही म्हणणार, जोक्स अपार्ट, पण त्यांच्यामुळे मी इतकी कामं करू शकते आणि मी अशी रिलॅक्स राहते. कारण माझा स्ट्रेस बस्टर माझा मुलगा आहे, रुद्राज आहे. नवरा इतका छान सपोर्ट सिस्टीम आहे, सासूबाईंची इतकी छान सपोर्ट सिस्टीम आहे माझ्या पाठीशी. त्याच्यामुळे त्यांच्यामुळे माझं जरा सुटसुटीत झालं आयुष्य. नाहीतर ते जर नसते तर मग थोडंसं हे झालं असतं, थोडंसं तराजू थोडासा असं असं झालं असता. पण त्यांच्यामुळे एक छान लाईनीत चालू आहे सगळं.
आणि अ, तुझ्या छोट्याची किंवा बाळाची एखादी छान अ, तुझ्यावर केलेली कमेंट किंवा तो आईला बघतो तेव्हा कसं वाटतं त्याला?
अरे त्याला छान वाटतं. त्याला हास्य जत्रेचे काही काही स्किट्स तो बघितलेत त्याने आणि लॉलीचं वगैरे, आई तू कसं करते, आई तू काय करते, आई तू वेडी आहे काही काय करते, असं त्याचे त्याचे कमेंट चालूच असतात. पण एकदा नाटक बघायला आला होता तो आणि मी रडत होते त्याच्यात, तर त्याला असं आई तू रडू नकोस ना, आई तू असं काम करू नको ना, तू मी तुला रडलेलं नाही बघू शकत, किंवा मी अशी बाहेर परदेशात जाते किंवा हास्य जत्रेनिमित्त शोले जाते, आई मी पण येतो ना तुझ्यासोबत, मला तुला विंगेतनं बघायचंय, मी तिथे खुर्ची टाकून बसतो आणि मी बघतो ना तुला वगैरे. अशी छान छान गोष्टी, म्हणजे त्याला माझ्यासोबत राहायचंय सतत. तर जरी मी त्याच्यासोबत नसते तरी तो काही ना काही स्किट्स बघत असतो आणि सांगत असतो, आई मी हे बघितलंय, मी ते बघितलं. तर मजा येते मला हे त्याच्यावर शेअर करायला.
इकडे असं आहे की मॅडनेसचं दुसरं नाव म्हणजे नम्रता संभेराव. तर हा मॅडनेस, ही तुझ्यातली एनर्जी, हे जो ह्युमर एक वेगळ्या प्रकारचा, जसा एक वेगळा प्रेक्षक वर्ग आहे अख्खा, तर हे कुठनं आलंय नक्की आणि हे कसं टिकवून ठेवतेस?
मी खरं सांगू, मी अजिबात काहीच ठरवून करत नाही. मला नाही जमत ठरवून ऍक्टिंग करायची, ठरवून एखादं काम करायचं, मला असं जमतच नाही. मला ना असं वाटतं की कुठेतरी वरदहस्त आहे सरस्वतीचा, गणपती बाप्पाचा, स्वामींचा कुठेतरी आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. मला असं वाटतं की मी जेव्हा रंगमंचावर उतरते तेव्हा मी मी नसते आणि मला कोणी विचारलं नंतर की तू हे काय केलंस, तर हे मी सांगूही शकत नाही, कारण मला ते आठवत नसतं की मी काय केलंय. तर मला असं वाटतं ही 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 एक देणगी आहे मला मिळालेली माझ्या कृपेने, देवाच्या कृपेने, दैवी देणगी आहे आणि ती कुठेतरी घेऊन मी काम करते. ती ऊर्जा माझ्यात येते रंगमंचावर. मी जेव्हा चेहऱ्याला मेकअप लावते, मी जेव्हा वेशभूषा परिधान करते, केशभूषा परिधान करते, तेव्हा माझ्या अंगात एक वेगळी बाई येते, वेगळी स्त्री येते, वेगळी मुलगी येते, एक वेगळी वेगळाच व्यक्ती माझ्या आत उतरतो आणि तो परफॉर्म करत असतो. तर मला असं वाटतं की ते त्याच्यामुळे होतंय सगळं आणि मी काहीच ठरवून करत नाहीये किंवा मी काही शिकून आलेले नाहीये, कोणीतरी मला सांगितलं. पण येस, वेगवेगळे कॅरेक्टर्स करण्यामागे खूप मोठा हात हा गोस्वामी सरांचा आहे, कारण त्यांच्याकडे गेले दोन हजार आठ पासून मी काम करते, म्हणजे सतरा सतरा अठरा वर्ष झाली मी त्यांच्याकडे, सोळा सतरा वर्ष झाली मी त्यांच्या खाली हाताखाली काम करते. कारण ते माझे गुरु आहेत, ती माझी शाळा आहे. सचिन मोठे, सचिन गोस्वामी दोघांकडे मी इतके वर्ष काम करते. तर त्यांचा अनुभव कुठेतरी मी बघत आले, त्यांना पाहत आले, तर ते मी कुठेतरी घेते, त्यांच्यातलं मी आत्मसात करते आणि प्रयत्न करते त्यांच्या इतकं नाही पण थोडंसं त्यांच्यासारखं जमेल, ते जसं सांगतायत तसं जमेल असं प्रयत्न करते तसं करण्याचा. सो मी असं काही ठरवून करत नाहीये. ते मी जरा गो विथ the flow मध्ये जाणारी मुलगी आहे की जसं येईल, जसं जमेल, जसं रुचेल, जसं प्रेक्षकांना आवडेल तसं करत राहायचं, करत राहायचं, शक्य तेवढा प्रयत्न.
सो हा प्रवाह असाच राहू देत, निखळ वाहत राहू देत. तुला भरभरून शुभेच्छा या सीझन साठी. आणि खास लॉलीच्या शैलीमध्ये प्रेक्षकांना काय सांगशील?
धन्यवाद. Please don't flash, don't click. मला सगळ्यांना हे सांगायचंय की तुम्ही जसं लॉलीवर प्रेम करत आला तसंच आमच्या सोनी मराठीवर पण प्रेम करा आणि आमच्या महाराष्ट्राच्या हास्य जत्रेवर पण प्रेम करा. आमच्या हास्य जत्रा आता मंडे टू वेडनेसडे येणार आहे साडे नऊ वाजता. Please watch the.
Thank you so much. धन्यवाद.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.